Vasai-Virar महानगरपालिकेची धडक मोहीम, 3 दिवसात 62,000 चौरस फूट अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त. वसई विरार शहर महानगरपालिकेने अनधिकृत बांधकाम व अतिक्रमणाविरोधात मोठी मोहीम हाती घेतली असून आयुक्त यांच्या निर्देशानुसार विशेष पथक गठीत करून प्रभागनिहाय कारवाई सुरू करण्यात आली आहे. दिनांक 13, 14 व 15 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर व दक्षिण विभागातील अतिरिक्त आयुक्त व उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रभागात धडक कारवाई करत तब्बल 62,155 चौरस फूट अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. केलेल्या कारवाया: प्रभाग अ, भेडाचाळ, साईबाबा मंदिराजवळ, गावठण रोड, 270 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग ब, प्रगतीनगर, शुभम इमारत, मोरे, सर्वे नंबर 52, मनवेलपाडा, 3400 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग क, दत्तनगर, जय गोवारी प्लॉट, चंदनसार पेट्रोल पंप मागे, बरफपाडा, 14,000 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग फ, धानिवबाग व डॅम रोड, पेल्हार, 11,800 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग ग, कामण, राजवली आश्रम, सुदामनगर, चिंचोटी, जूचंद्र, 13,400 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग ह, माणिकपूर चर्च समोर, समाधान चाळ, चुळणे, 735 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग ई, कोळीवाडा, तामतलाव येथील अति धोकादायक इमारत, 8750 चौरस फूट बांधकाम निष्कासित. विशेष नियोजन प्राधिकरण, टिवरी, वाघोबा मंदिरजवळ, 9800 चौरस फूट बांधकाम निष्कासित. महापालिकेचा इशारा. महानगरपालिकेने स्पष्ट केले आहे की शहरातील अनधिकृत व अति धोकादायक बांधकामांविरोधची मोहीम पुढेही सुरू राहणार आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शहरातील शिस्तबद्ध विकासासाठी ही कारवाई आवश्यक असल्याचे प्रशासनाने नमूद केले आहे. एकूण 3 दिवसात शहरातील 8 प्रभाग हद्दीत SPA मिळून 62,155 चौरस फूट बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे.